नमस्कार, मी शिल्पा शाहीर, नागपूर. काल राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे दिवाळी मिलन या कार्यक्रमाला मला आमंत्रित केले होते आणि तिथे मी छोटासा परफॉर्म केलेला आहे आणि तो व्हिडिओ सर्वीकडे व्हायरल होतो आहे. मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी जोडलेली आहे आणि सध्या माझी चहा पाण्याला पाहुणं बोलवाना, रायबा इमानदार या चित्रपटातील लावणी चर्चेत असल्या कारणाने माझी मैत्रीण रेखाताई सरडे आणि सुनीता एरणेताई यांच्या शब्दांना मान देऊन यांनी मला तिथे आग्रहाची विनंती केली आणि मी तिथे पोहोचले. तिथे माझ्याबरोबर अनेक महिला होत्या. काही महिलांचा तिथे सत्कार झाला, तसंच माझाही सत्कार झाला. ज्यांना गाणं म्हणता येत होतं त्या महिलांनी गाणं म्हटलं, ज्या काही पुरुषांनी पण तिथे डान्स केला. आता मी लावणी आर्टिस्ट आहे, सर्वीकडे लावणीची इव्हेंट करते, सर्वीकडे लावणीच्या नावाने चर्चा आहे, तर मला तिथे लावणी प्रेझेंट करायला सांगितली, तर मी एक छोटीशी लावणी तिथे प्रेझेंट केली.
हे? पार्टीचं कार्यालय समजून कला केंद्रात आलो काय? राष्ट्रवादी कला केंद्र.
तर मंडळी, अशा पद्धतीनं राष्ट्रवादी अजित पवार यांच्या विदर्भ आणि नागपूर येथील कार्यालयामध्ये लावणी नृत्याचं सादरीकरण करणाऱ्या महिलेचं स्पष्टीकरण समोर आलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही एका कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेलो होतो आणि सगळेजण होते, प्रत्येकाला ज्याचा त्याचा कलाविष्कार सादर करण्याची आग्रह करण्यात आलेला होता. काहींनी गायन सादर केलं, काहींनी मिमिक्री सादर केली. तसेच मी एक लावणी नृत्यांगना असल्या कारणाने मला लावणीचा नृत्य सादर करण्याची विनंती करण्यात आली आणि म्हणून मी ती लावणीची नृत्य सादर केलं असं या महिलेचं म्हणणं आहे. त्याचबरोबर त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कार्यकर्ता आहे, मी काम करते आहे आणि हे सगळं मी माझ्या कार्यालयीन कामकाजाच्या व्यतिरिक्त नृत्याची देखील कामं करते, नृत्यांगना असल्याचं सांगितलंय. शिवाय हे देखील सांगितलं आहे की आगामी त्यांचा कुठला जो चित्रपट आहे त्या चित्रपटातनं देखील ही लावणी येणार आहे. तर असा हा सगळा प्रकार आहे. यावरती रविराज जे शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भी कायम आपली भूमिका मांडत असतात त्यावर त्यांनी भूमिका मांडली आहेत. बघूयात ते काय म्हणतात.
पुरोगामी महाराष्ट्राची अक्षरशः वाट लावली राजकारण्यांनी. हा जो व्हिडिओ बघताय तुम्ही, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये अगदी लावणीचा खेळ रंगलाय.
मला आज अतीव दुःख होतंय. हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, पण हा महाराष्ट्र कोणत्या वळणावरती चाललाय? छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या समोर प्रत्येक माय माऊलीला आई म्हणल्या गेलं. अरे हे राज्यकर्ते तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज सत्तेवरती आहे आणि त्यांच्याच कार्यालयामध्ये लावणीमध्ये, आता काय बोलू पुढे, शब्द नाही सुचत आहे. मान्य आहे, महाराष्ट्राचे लोककला आहे ती, पण त्याला ठिकाणं आहेत, ते बघण्यासाठी ठिकाणं आहेत. आणि पदाधिकारी जर अशा लावण्या करून नाचत असतील आणि हे जर संस्कार यांच्याकडे असतील तर काय बोलावं. महाराज माफ करा, आज खरंच माफ करा, आम्ही चुकलोत राज्यकर्ते निवडायला.
तर मंडळी, हाच तो व्हिडिओ आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विदर्भ नागपूर यांच्या मध्यवर्ती कार्यालयाचा. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचा विदर्भ नागपूर शहर व ग्रामीणचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयातला हा व्हिडिओ आहे. आणि या ठिकाणी मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा, वाजले की बारा अशा विविध गाण्यांवरती या महिला नृत्य सादर करताना दिसतात. आता या कुठल्या आनंदात नृत्य सादर करतायत ते यांनाच माहिती. पण रविराज साबळे यांनी ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्या आहेत ते मात्र अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही राज्यकर्ते आहात आणि राज्यकर्ते आता आपल्या राज्यामध्ये, आपल्या दालनामध्ये महिलांना नाचवतायत.